नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा वादळ निर्माण झाले असून पावसाचा जोर पुन्हा वाढत आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात पुन्हा नवीन बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. तर अरबी समुद्रामध्ये पश्चिम भागामध्ये पुन्हा आर्द्रतायुक्त वारे मोठ्या प्रमाणात सक्रिय होऊन हे वारे कोकण किनारपट्टीला धडकून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे बंगालच्या उपसागरामध्ये भारताच्या पूर्व किनारपट्टीच्या आसपासच्या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सव्वीस आणि सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला सक्रिय होत आहे. तर या स्थितीचा परिणाम सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह अधिक काही भागामध्ये अधिकचा राहील, काही भागामध्ये मध्यम स्वरूपात देखील बघायला मिळणार आहे. जास्त पावसाचा अंदाज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील तीन दिवसामध्ये पावसाची स्थिती तमिळनाडू आणि तेलंगणाच्या भागामध्ये हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी राहील, सर्वच भागात नाही. केरळच्याही दक्षिण भागात मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्याच्या उत्तर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र भारताच्या पूर्वेकडे पावसाचा जोर जबरदस्त राहील. या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असणार आहे. विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, रामगुंडम इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. कोलकाता, धनबाद इकडे वारा देखील असून मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रात दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून.
मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मात्र दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा पश्चिमी परिसर या भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये जबरदस्त सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्रणा या भागात राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकोंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, बिदी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याकडे मडगाव, कुचकुडे, काणकोण, साईगाव, कास्टलॉक, अलगोटे, तिक्सा, पडला, गवाली, वालपोई, पणजी, पारसेम, अल्रोणा, बेडशी, कानाकुंबी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीचा परिसर अरस, विंगळा, महापण, कुडल, सावंतवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वायगणी, पुईपकासल, मालवणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अर्धाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडी मध्यम हलका राहील. गारगोटी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली इकडे मध्यम हलका राहील आणि परोळा, संगणू, मलकापूर, कोकलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माकंजन मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि सातारा जिल्ह्याच्या भागामध्ये काही भागात जोर जास्त राहील, काही भागात हलका पाऊस राहील. जसे रामपूर, पलूस, नरसिंहपूर, मेढा, उडाले हलका मध्यम राहील. कराड, कडेगाव, मायणी इकडे हलका मध्यम राहील. पुसेवली, औंध, वडूज, निंदा, देवडी, सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल या भागातही मध्यम स्वरूपात राहील. नांदल, फलटण, बारामती, लुसुंबे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. खंडाळा, लोणारलाही हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागाकडे पावसाचा जोर जास्त राहील. जसे कोयना, पटण, माकंजन, लोटे, चिपळूण, होसटफोर्ट, सरवाट या भागात अतिवृष्टीसारखा राहील. हेडवी, मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. खेड, सागदेव, मेढा तसेच घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड या भागातही तुफान पावसाचा अंदाज आहे. गोरेगाव, माडवर्धनलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज काही भागात जोर कमी राहील. खंडाळा, लोणात, बोरशिरवळ, खेटपल्ले, सासवड, जेजुरी हलका पाऊस राहील आणि शिवापूर, दायरी, पुणे, सुसगाव, पुणावाले मध्यम स्वरूपात राहील. राहून, नार्वे, बोरी, मठ, शिरूर इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील.
पाबल, मलठण, कवठे, वाडा, मनसर, नारायणगाव, मज्जन, ओतूर या भागातील ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. चाकण, शिंदी, पुनावले मध्यम स्वरूपात राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. विहाले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबेकळवण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शुळ, खोपोली, कामशेतलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसद, पेठ राहील. मुरबाड, आंबेगाव, शिवाली, वैशाखरे मुसळधार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, निंजाले, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार, सफाले, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाकरोड जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. शिवाली, वैशाखरे तसेच कोटाले, राजूर, सम्राट, गोंडा, इगतपुरी तसेच लगत स्पेसर, परळी, सरवडा, खोडाला इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता अहिल्यानगरच्या भागामध्ये आणि सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे सेल्सिअस, करमाळा मध्यम स्वरूपात राहील. बारामती, लुसुंबे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि दिघाची, म्हसवड, पिलवी मध्यम स्वरूपात राहील. आटपाडी, चिनके, सांगोळी इकडे मध्यम हलका राहील. मंगळवेढा, मारवाडे, पंढरपूर, बालवानी, वेलापूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुसळधार पावसाची शक्यता आहे. कुरुळ, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, आलोर, तुगाव, जनम घोटाला या भागात राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैरभंग, पानेगाव, वार्षिकलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव मध्यम हलका राहील. जोरदार पावसाचा अंदाज जामखेड, कार्डा, आष्टीच्या भागात राहील. आणि अहिल्यानगर, कुडगाव, पारनेर, सुपे, टाकळी, लोकेश्वर, आल्याने मध्यम पावसाचा अंदाज आहे. भगूर, पाथर्डी, अमरापूर, अंसापूर, भक्तापूर, दहिगावणे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनगरवाडी, वांबोरी, घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, अश्वी, लोणी, संगमनेर हलका पाऊस राहील. श्रीरामपूर, तालुका बन, बनास, नेवासा, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिकच्या भागामध्ये समशेरपूर, नांदूर शिंगोटे, तिरडे, डुबरे, पांढुर्ली मध्यम स्वरूपात राहील. वावी, जवळकी, कोपरगावलाही मध्यम स्वरूपात राहील. निमगाव, सिन्नर, मानसाक्रेल, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, नाशिक, ओझर, जोपूल मध्यम स्वरूपात राहील. मनमाडलाही मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, अंजंग, मालगाव, नांदर्णे इकडे मध्यम हलका राहील. आणि सटाणा, औटी, ताहाराबाद, चिंचवे इकडे हलका मध्यम राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, नंदुरबार जिल्ह्याकडे पिंपळनेर, चोरवड हलका मध्यम राहील. जोरदार पावसाची शक्यताही अंमली, कुकसाने, नवापूर, विसरवाडी, बोरशाक, धनोरा, अक्कलकुवा या भागात बघायला मिळणार आहे.
आहे. सुत्राणी, पानेगाव, टिटाणी, देवी, दुसानी, मसाले हलका मध्यम राहील आणि शहादा, असोल, मालगाव, केटिया, तलोडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील. बुडकी, वडविके, सांगवी, सुले, जापोरे, गोडी, साले, चिमठाणे, नांद्राणे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अंमळनेर, धरणगाव, जळगाव, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरला जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि भडगाव, पचरा, पाऊर, जामनेरलाही जोरदार स्वरूपात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर काही भागात कमी राहील. मालगाव, नांद्राणे, नांदगाव मध्यम स्वरूपात राहील. चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पिशोर, फुलंब्रीला मध्यम स्वरूपात राहील. एलगुपा, देवगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरला हलका राहील आणि श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. ढाकीपाल, पैठण, भक्तपूर, अमरापूर, अंसापूर, बालमटाकली मध्यम पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर जास्त राहील. मंगळूर, अंशगोशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापांगरी, जालना, बदनापूर, सनसी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, दाभाडी, सम्राटनगर, जाफराबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा मध्यम पावसाचा अंदाज असून आजूबाजूच्या भागामध्ये जोर जास्त बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. तसेच मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला जोरदार स्वरूपात राहील. बीडलाही जोरदार स्वरूपात राहील. करकंब, यलम, चौसाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. धारूर, केजलाही मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, राणीसाव, घाटनांद्रा, बर्डापूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. कळंब, मासा, तारकेट, भूम, पातुरकाडा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, भाटांची मध्यम स्वरूपात राहील. बेरबंग, पानेगाव, बार्शी, वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटांची किल्लाने निलंगणा मध्यम स्वरूपात राहील आणि लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. किंतोट, औसा, भाडाकोंड, मुरुड मध्यम स्वरूपात राहील. घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, श्रंतपाल, उदगीर, मोरकी, रावणकोळा, हानेगाव, जाकाल, देगलूर, मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुखेड, परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी जोरदार स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, नांदेड वाघाला, मुखेड, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद तुफान पावसाचा अंदाज राहील. बैसना, शिवानी, जेवली, भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कर्जनखेडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई तुफान पावसाचा अंदाज आहे.
घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, खैलवड, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गवाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दासराखेड जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. आमवारा, हिरवाखेड, अकोट, तेलरा, जळगाव जामोद, अंद्रुणा, पातुरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा तुफान पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. आसेगाव, अंजनगाव, सोजी, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा मध्यम हलका राहील आणि चिखलेडा, हरिसाल, धानेलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, पुलेगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, नेर, लाटकी, धारवा, जामोडा, कलाम मध्यम पावसाचा अंदाज आहे. धारवा, रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, निमगोडा, आलिदाबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणीकायर, भद्रावती, मोरली, कोटवाडा, बाटाडी, चंद्रपूर, कुगस रोड, वणीकायर मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली मध्यम पावसाचा अंदाज आहे. सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे मोलसावली, राजोळी मध्यम हलका राहील. गडचिरोलीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, घोट, आष्टी, एटापल्ली, अहेरी, भामरागड, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनोर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मुरमगाव, गडचिरोलीलाही मध्यम स्वरूपात राहील. चिरमुरा, नाटीचक आणि दिगोरी, देसिंग, केमटी मैदान ठिकठिकाणी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर मार्काचा मध्यम हलका राहील. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोलीला मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी, कामठी, पारशिवनी, वनेरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावनेर मध्यम हलका राहील. आणि बोईकोकटी, दोतीवाडा, कोडाली, काटोल, आर्वी, वडोणा, लाडगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड, आष्टी, कर्जना हलका राहील. वर्धा, देवळी, कोल्हापूर, वडनेर, वाडकी, पुणे मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिडा, सांगजरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. देवरी, चिंचगरलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसंच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.